नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये हवन नक्की करा. तुम्ही आतापर्यंत केलं असेल तर अतिउत्तम, केलं नसेल तर यावर्षी तुम्ही हवन घरच्या घरी करून बघा. अगदी सोपं आहे आणि हवन केल्यानंतर तुम्हाला इतका छान अनुभव येईल, इतकं प्रसन्न वाटेल आणि घरातल्या सगळ्या वाईट गोष्टी त्या हवनासोबत नष्ट होतात. घरामध्ये आनंद येण्यासाठी, भरभराट येण्यासाठी हवन या नवरात्रीमध्ये नक्की करा. तर हवन घरच्या घरी आपल्याला कसं करायचं आहे, कोणत्या गोष्टी पाळायच्या आहे, यासोबतच मला बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की ताई दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन कसं करायचं, मग त्यावेळेस हवन करावंच लागतं का, एक एक पाठ केला तरी हवन करायचं का वगैरे, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तर आणि हवनाची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मला खूप कमेंट आल्या की ताई हव हवन कसं करायचं घरच्या घरी, प्लीज सांगा. तर ही सगळी माहिती मी देणार आहे. फक्त तुम्ही हवन करणार असाल ना तर व्हिडिओ जो आहे तो स्टार्टिंग पासून शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण सगळ्या गोष्टी मी व्हिडिओमध्ये क्लिअर केलेल्या असतात, पण मग तेच प्रश्न विचारले जातात. तर बघा, हवन म्हणजे फार मोठं मंदिरांमध्ये अगदी एवढं मोठं हो होम हवन असतं, फार धूर असतो असं अजिबात नाहीये. अगदी सोपं आहे आणि हे हवन विनंती करून आपल्या घरामध्ये करा. हवन घरामध्ये केल्यामुळे देवी आईची कृपा आपल्यावर राहते, खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील, वाईट गोष्टी हवनासोबत नष्ट होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या आनंदाचे दिवस येतात. सगळ्यांना तेच पाहिजे असतं, तुम्हाला मला सगळ्यांना आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये फक्त आनंद पाहिजे, दुःख नको असं प्रत्येकाला वाटतं. म्हणून हे हवन तुम्ही यावर्षी मी सांगते म्हणून करून बघा. ताई दुर्गा सप्तशतीचा मी एक तीन पाठ असे केलेले, चौदा पाठ केलेले, तर हवन करायचं आहे का? घरामध्ये आम्ही दोन तीन जणांनी मिळून पाठ केलेले आहे, तरी पण तुम्ही एकच हवन करू शकतात. बघा, घरामध्ये जावा जावा असतात, सासू सुना असतात, प्रत्येक जण घराघरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू आहे, तर मग हवन दोन करायचे का? तर नाही, एका घरामध्ये एकच हवन केलं तरी पण चालतं. आणि तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ केले असतील नसतील तरी हवन करा. घट बसले असतील, घट बसले नसतील, अखंड दिवा लावला असेल नसेल तरी सुद्धा हवन करा. बघा, घटस्थापनेला, अखंड दिव्याला, मंगल कलशाला जसं जितकं महत्व आहे तेवढंच महत्व या नवरात्रीमध्ये हवन करण्याला आहे. नवरात्रीमध्ये आपण जेवढी सेवा करू ना तेवढी कमी असते, त्यामुळे जमतील ते छोट्या छोट्या गोष्टी करा की जेणेकरून मग आपल्या अवतीभोवती आपल्या देवीचं, कुलस्वामिनीचं कृपाछत्र तयार होईल आणि संरक्षण तिचं आपल्याला दरवेळेस मिळत जाईल. तर बघा, हवन हे झालंच पाहिजे. आता हवन कधी करायचं? हवन हे बऱ्याच मंदिरांमध्ये अष्टमीला केलं जातं, काही ठिकाणी नवमीला सुद्धा केलं जातं. तर तुम्हाला अष्टमीला जमत असेल अष्टमीला करा, नवमीला जमत असेल नवमीला करा. कोणी बघा गुरुजींना बोलून हवन करतं, पण आपण स्वतःच घरच्या घरी सुद्धा करू शकतो. मी तुम्हाला दाखवते, गुरुजींना बोलवायची सुद्धा गरज नाही. पण हवनाचे काही नियम आहे, अगदी छोटे सोपे नियम आहे. ते म्हणजे बघा, हवन जरी तुम्ही तुमचं स्वतः घरी केलं तरी हवनाची एक अकरा रुपये एकवीस रुपये दक्षिणा तुम्हाला मंदिरामध्ये गुरुजींना किंवा एखाद्या गरजूला तुम्ही कोणाला दिली तरी सुद्धा चालेल. म्हणजे त्या हवनाची तेवढी एक दक्षिणा नावाने बाजूला काढायची आहे आणि ती या नवरात्रीमध्ये तुम्हाला दान करायची कोणाला तरी. हवन हे स्त्री पुरुष घरातली मुलं मुली कोणी करू शकतं. मासिक धर्म असेल त्या स्त्रीला करता येणार नाही, मग त्या घरा त्या स्त्री घरातली इतर लोकांनी केलं, मुलं मुलींनी पुरुषांनी तरी सुद्धा चालेल. महिला जेव्हा हवन करतील तेव्हा शक्यतो साडी घाला, आपले सवासणाचे अलंकार म्हणजे हळद कुंकू कपाळी लावायचं आहे, बांगड्या मंगळसूत्र जोडवे या गोष्टी आपण घातल्याच पाहिजे, कारण हे हवन देवीचं असतं. आपण स्वाहाकार करतो, एक मंत्र म्हणतो स्वाहा, मंत्र म्हणतो म्हणतो परत म्हणतो स्वाहा. स्वाहा म्हणजे जेव्हा आपण स्वाहा म्हणतो तेव्हा देवी आ करत असते, आपण दिलेला नैवेद्य स्वाहाकार ती ग्रहण करत असते. मग हे देवीचं हवन आहे, त्यामुळे आपल्याला जीन्स टॉप घालून वगैरे असं करायचं नाहीये. मुलींनी पण केलं तर कमीत कमी तुम्ही लेगिन कुर्ता पंजाबी ड्रेस घालून हे करा. पुरुषांनी डोक्यावर टोपी घ्यायची आहे, रुमाल घ्यायचा आहे. आता सगळ्यात पहिले दुर्गा सप्तशती उद्यापनाचे खूप प्रश्न आले तर ते मी तुम्हाला सांगते. दुर्गा सप्तशतीचे तुम्ही एक पाठ करताय, दोन करताय, चौदा करताय, पण बघा तुम्ही अष्टमीला जर ते आता समजा एकच पाठ करणार आहे, तुमचं पाचव्या दिवशी पाठ संपला तरी पण तुम्ही हवन अष्टमी किंवा नवमीला करू शकता. कळालं? तीन पाठ करताय ते तुमचे सातव्या दिवशी संपताय किंवा पाचव्या दिवशी संपताय, तर नवरात्रीमध्ये कधी पण तुमचे पाठ संपले तरी तुम्ही अष्टमी किंवा नवमीला करा. जर तुम्ही चौदा पाठ करताय, जर अष्टमीला पाठ संपताय तर अष्टमीलाच हवन करा, नवमीला पाठ संपताय तर तुम्ही नवमीला हवन करा. कळालं? आता दुसरी गोष्ट म्हणजे <clears throat> घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ बऱ्याचशा घरांमध्ये चालू आहे आणि ते वाचताना आपण काही नियम सुद्धा पाळले. दुर्गा सप्तशतीचा पाठ आता सगळ्या महिला करताय, पुरुष लोक सुद्धा बरेचसे दादा लोक करतायत. तर जेव्हा आपण काही पाठ वगैरे करतो, पारायण करतो, तर त्याचं उद्यापन सुद्धा योग्य पद्धतीने नियमाने झालं तरच त्याचं पूर्ण फळ मिळत असतं. ताई मग एक पाठ केला तरी हवन करायचं का? करा ना तुम्ही हवन, अगदी सोपं आहे. मी तुम्हाला दाखवते आता, तुम्ही बघाल ना, तुम्ही अगदी पाच मिनिटात ते हवन कराल आणि हवनाचे खूप फायदे आहे. तर बघा तुम्ही संकल्प करून जर दुर्गा सप्तशतीचा पाठ केला असेल ना तर नक्की तुम्ही हवन करा. अष्टमीला पाठ संपत असेल अष्टमीला करा, नवमीला पाठ संपत असेल तर तुम्ही नवमीला करू शकता. आणि विधिवत पारायण वाचल्यामुळे पुण्यफळ तेव्हाच मिळतं जेव्हा त्याचं उद्यापन जे आहे ते योग्य रीतीने विधिवत केलं जातं. आता उद्यापन कसं करायचं? उद्यापन बघा तुम्ही जेव्हा तुम्ही हवन करणार आहे त्या दिवशी तुम्ही पुरणाचे दिवे, याबद्दल पण खूप कमेंट आल्या की ताई पुरणाचे दिवे म्हणजे काय? आपण पुरणपोळी खातो ना तर त्याचा आपण पुरण बनवतो. जी हरभऱ्याची डाळ असते त्याच्यामध्ये गूळ टाकून ती शिजवून आपण पुरण बनवत असतो. तसं तुम्हाला पुरण शिजवायचं आहे वाटीभर. एका ताटामध्ये एवढंसं ताट घ्या छोटं, किंवा आपण त्याला ताटली म्हणतो, त्याच्यामध्ये ते पुरण थापायचं आहे. त्याला एकवीस असे होल करायचे आहे.
खड्ड्यांसारखे, म्हणजे आपण त्या एकवीस दिवे करायचे. तर ते पुरण थापून त्याला एकवीस असे होल करा, त्यामध्ये तुपाच्या वाती टाका एकवीस, म्हणजे त्या पुरणाचे एकवीस दिवे झाले. त्याच्याने आपल्याला शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी आपल्या ग्रंथाला, देवाऱ्यातल्या आपल्या देवीला, कुलदेवीला देवीची आरती म्हणायची आहे, आपल्या ग्रंथाला ओवाळायचं आहे, हळद कुंकू अक्षता आपल्याला फुलं अर्पण करायचे आहे आणि ते दिवे प्रज्वलन करून आरती म्हणून आपल्याला आपल्या पारायणाचं पाठाचं आपल्याला उद्यापन करायचं आहे. आणि आपल्या कुलस्वामिनीला आपल्याला प्रार्थना करायची आहे कुलस्वामिनीला की हे देवी, घरामध्ये सुख शांती लाभू दे, माझ्या पतीला मुलांना दीर्घायुष्य लाभू दे, जे काही तुमच्या मनामध्ये आहे ते देवीला प्रार्थना करायची आहे. आणि क्षमा याचना सुद्धा मागायची आहे की मी माझ्या यथाशक्तीने एक पाठ केले, दोन पाठ केले, चौदा पाठ केले, त्यामध्ये जर नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर त्याबद्दल क्षमा असावी. असं पण दुर्गा सप्तशती पाठाच्या शेवटी क्षमा प्रार्थना असतेच, पण आपल्या मनाप्रमाणे आपण अगदी मनोभावे देवीला सांगलं ना, सांगितलं ना तर ते जास्त महत्वाचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला कळाला त्या पुरणाचे दिवे कसे करायचे, किंवा कोणी सेपरेट पण, जसे आपण कणकेचे बनवतो तसं पुरणाचे कोणी सेपरेट पण बनवतं, तुमच्यावर आहे, तुम्हाला नाही जमत तुम्ही ताटामध्ये थापून तसे एकवीस त्याला होल करून एकवीस तुम्ही वाती लावा तुपामध्ये भिजवलेल्या आणि तशी केली तरी सुद्धा चालेल, सेपरेट सेपरेट एकवीस केले तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर तुम्हाला देवीची ओटी भरायची. मंदिरामध्ये ओटी भरा, घरी ओटी भरा चालेल, किंवा एखाद्या सवाष्ण स्त्रीची तुम्ही ओटी भरा तरी पण चालेल. घरी ओटी कशी भरायची कालच मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्याप्रमाणे तुम्हाला अगदी तुमच्या यथाशक्तीने देवीसाठी ओटी भरायची आहे. घरीच ओटी भरली तर त्या ओटीचं सगळं सामान तुम्ही वापरू शकतात. ओटीत वाहिलेलं नारळ फळ जे आहे घरातले प्रसाद म्हणून खाऊ शकतात. आता उद्यापन तुम्हाला कळालं असेल, पुरणाचे एकवीस दिवे करून देवीची आरती करायची आहे, एखाद्या सवाष्ण महिलेला घरी बोलवून तिची ओटी भरायची आहे आणि त्या त्या पुरणाच्या एकवीस दिव्यांनी देवीची आरती करून ग्रंथाला पण ओवाळायचं आहे आणि आपल्याला त्यानंतर त्या दिवशी हवन करायचं आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचं उद्यापन करायचंय. आता हे बघा, तुम्हाला नक्कीच कळालं असेल की कसं करायचंय. आता मी तुम्हाला हवन दाखवते की हवन कसं करायचंय. हवन करताना घरातल्या सगळ्यांनी त्या हवनाभोवती थांबा, कारण हवन जेव्हा आपण करतो ना त्याच्यातल्या त्या ज्या लहरी असतात त्याच्या मागे सायंटिफिक रिझन पण आहे. आपण जेव्हा पितृपक्षामध्ये घास काढतो, घरामध्ये तो जो धूर करतो त्याच्या मागे सुद्धा सायंटिफिक रिझन आहे की घरातले जीव जीवाणू किटाणू जे असतात तर ते मरतात. आणि आपण असं नेहमी नेहमी नाही करत, तर असंच हवन तुम्हाला लक्ष्मीपूजनला, पौर्णिमेला, अमावास्याला तुम्ही करू शकता. जेव्हा जमेल, जेव्हा तुम्हाला वाटतंय की माझ्या घरामध्ये काहीतरी वाईट शक्ती आहे, काहीतरी नकारात्मकता आहे, असं तुम्हाला जेव्हा वाटतं त्यावेळेस तुम्ही हवन करू शकता. जेव्हा वाटेल तेव्हा करा, पण नवरात्रीत एकदा तरी करायचंय. आता हे हवन तुम्ही देवारासमोर बसून करा किंवा तिथे जागा नसेल तर तुम्ही व्यवस्थित जा, जागा बघा घरामध्ये, कारण आपल्याला थोडासा इथे जाळ करायचा आहे, तर ते पण आपल्याला तेवढं सांभाळायचंय. घरामध्ये कपडे वगैरे काही वस्तू जळणार नाही ना, ते व्यवस्थित बघा. तशा जागी तुम्ही बसून खाली आसन घ्या आणि मग तुम्हाला हवन करायचंय. तर आता पटकन मी तुम्हाला दाखवते की हवन कसं करायचंय. आता हे हवन जसं मी सांगितलं स्त्री पुरुष कोणीही करू शकतं, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचंय, या हवनासाठी मी हे हवन कुंड घेतलंय. तुम्ही बघाल बऱ्यापैकी हे काळं झालंय कारण मी बऱ्याचदा हवन करत असते, तर त्यामुळे तुम्ही तांब्याचं तामण घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही मातीचं एखादं भांडं असेल त्यामध्ये सुद्धा करू शकता. फक्त पत्र्याचं, लोखंडाचं वगैरे असं तुम्ही घेऊ नका, कळालं. आता त्यामध्ये मी थोडीशी माती टाकली. आता आज मी थोड्या थोड्या गोष्टी वापरूनच करून दाखवणार आहे. तुम्ही जेव्हा करणार आहे तर त्यावेळेस सगळ्या गोष्टी थोड्या जास्त घ्या. आता या हवनामध्ये आपल्याला साहित्य काय काय तर ते मी तुम्हाला सांगते. हे बघा, ही हवन सामग्री आहे. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी स्क्रीनवर नंबर देते, त्यांच्याकडे पण मिळेल. तुमच्या जवळपास कुठे देवाचं सामान मिळतं तसं दुकान असेल तिथे पण मिळेल. या हवन सामग्रीमध्ये बघा वेखंड, पंचगव्य, मध, गुगुळ, चंदन, तूप, पांढरे तीळ, मोहरी, नागरमोथा, कापूर कचली, गु-, गुलाब पाकळी, कापूर, आवळा, हिरडा, बेडा, बेल, तुळशीपत्र, अक्रोड, दशमूळ आणि यापेक्षाही अजून गोष्टी आहेत. तर हे हवन सामग्री टाकल्यामुळे वातावरण शुद्ध होण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. तर ही हवन सामग्री आहे. त्यानंतर बघा, हे शेणाच्या गौऱ्यांचं असं पाकिट मिळतं. आजकाल आपल्याला नाही मिळत असं कुठे रस्त्यावर शेण वगैरे, तर हे असं पाकिट मिळतं शेणाच्या गौऱ्यांचं. तर शेणाची गौरी आपल्याला लागणार आहे, हे पण तुम्हाला त्या ताईंकडे मिळून जाईल. त्यानंतर समिधा. तर समिधा बघा म्हणजे हे वेगवेगळ्या झाडांचे लाकूड आहेत. तर त्यामध्ये बघा रुई, आघाडी, पिंपळ, औदुंबर, शमी, दुर्वा, कुश, आंबा, गाईची गौरी अशा बऱ्याचशा या गोष्टी या समिधामध्ये आहेत. त्याचे छोटे छोटे लाकूड आहेत. हे औषधी पण आहेत, तर त्यामुळे हे घरामध्ये याचं हवन केल्यामुळे आपल्याला घर जे आहे तर तिथे निरोगी वातावरण निर्माण होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर आपल्याला भीमसेनी कापूर लागणार आहे. यासोबत बघा हवन करताना आपल्याला स्वाहाकार करताना आपली भाताची खीर, कारण देवीचं हवन आहे तर त्यामुळे भाताची खीर अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा इथे मी तीन गोष्टी, तीन ते चार गोष्टी एकत्र केल्या. यामध्ये आहे जव, तांदूळ, पांढरे तीळ आणि साखर. हम्म याच्यामध्ये चार गोष्टी आणि गाईचं तूप. ताई म्हशीचं तूप चालेल का? हवनाला गाईचंच तूप लागतं, थोडंसं तरी वाटीभर तुम्ही तूप आणा. या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. यासोबतच आपल्याला फुल आणि हळद कुंकू वगैरे लागेल. आता सगळ्यात पहिले हवन करताना आपल्याला काय करायचंय, दिवा लावून घ्यायचा आहे. ह्या हवन कुंडाभोवती छान तुम्हाला रांगोळी पण काढायची आहे, कारण कुठली पण आता ही पण एक पूजाच झाली, तर त्यामुळे आधी दिवा लावून घ्या. कुठली पण पूजा आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो, तर दिवा लावून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी माती टाकली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हवन सामग्री टाकू. मी आत्ता गोष्टी थोड्या थोड्या टाकते, पण तुम्ही जेव्हा हवन कराल तर तेव्हा जास्त गोष्टी टाका.
यानंतर शेणाची गौरी, त्याचे पण आपल्याला व्यवस्थित तुकडे करून टाकायचे. आता ह्या ज्या समिधा आहे ह्या पण आपल्याला टाकायच्या आहे. थोड्या जास्त टाकाल, जेव्हा तुम्ही घ्याल ना तेव्हा थोड्याशा जास्त टाका. आता इथे मी थोड्या थोड्या घेते, ठीक आहे. आता आपल्याला भीमसेनी कापूर यावर टाकायचा आहे. साधा कापूर असेल तरी पण चालेल, पण शक्यतो आपण भीमसेनी कापूर वापरला ना तर त्याचा आपल्याला जास्त फायदा होतो. आता यानंतर हे हवन आपल्याला पेटवायचंय. आता हवन करताना आपल्याला स्वाहा म्हणत आहुती द्यायची. आहुती देताना स्वाहा म्हणायचं असतं. आता मी पहिले हवन जे आहे ते पेटवून घेते. हे बघा, मी हवन पेटवलंय. याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, कारण आपण पूजा करणार आहे. हळद कुंकू अक्षता, यानंतर फूल अर्पण करायचंय, दिव्याने ओवाळून घ्यायचंय. आता आहुती द्यायची आहे. आहुती देताना आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. तर बघा, सगळ्यात पहिले आपल्याला अग्निदेवांना आव्हान करायचं आहे की हे अग्निदेवता तुम्ही माझ्या हवनामध्ये उपस्थित राहा. आणि त्यानंतर ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः असं आपल्याला पाच वेळेस म्हणायचंय. आणि हवन करताना बघा स्वाहा म्हणू तर त्यावेळेसच तुम्हाला तूप टाकायचंय. आता बघा, स्वाहाकार करताना सगळ्यात पहिले आपल्याला कोणी दुर्गा सप्तशती पाठाची आहुती देतो आहुती देतं म्हणजे बघा दुर्गा सप्तशती पाठाच्या प्रत्येक ओवीनंतर आपल्याला स्वाहा म्हणायचंय. तर तुम्ही ते करू शकता, त्याला खूप वेळ लागतो. तर तुम्हाला वेळ असेल, इच्छा असेल तर नक्की करा, किंवा तुम्ही एक वेळेस एक वेळा श्रीसुक्त म्हणत पण आहुती देत आहुती देऊ शकतात. श्रीसुक्ताची एक ओवी झाली की स्वाहा, परत दुसरी ओवी झाली की स्वाहा, किंवा सगळ्यात सोपं नवार्णव मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, त्याची पण तुम्ही देवीचा मंत्र आहे याची पण तुम्ही आहुती देऊ शकता. तर नवार्णव मंत्राची मी तुम्हाला करून दाखवते. तर अग्निदेवांचं आवाहन झाल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला अकरा वेळेस तूप टाकत पहिले गणपती बाप्पांचं, कारण कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण गणपती बाप्पांच्या आवाहनाने करत असतो. आता म्हणायचं ओम गं गणपते नमः स्वाहा, ओम गं गणपते नमः स्वाहा, ओम गण गणपते गणपते नमः स्वाहा, ओम गं गणपते नमः स्वाहा, ओम गं गणपते नमः स्वाहा, ओम गं गणपते नमः स्वाहा. आता तुपाची आहुती झाल्यानंतर तुम्हाला बघा एकशे आठ वेळेस तुम्हाला हे जे मी मिक्स केलेलं आहे, तीळ आहे, साखर, तांदूळ आणि जव, याची तुम्हाला आता हे दोन बोटं तुम्ही वापरू शकतात किंवा हा बोट, तर अशा प्रकारे तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. आता नवार्णव मंत्राचं मी तुम्हाला करून दाखवते.
एकशे आठ वेळेस. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. मंत्र थोडे हळू म्हटले तरी चालेल, पण स्वाहाकार मोठ्याने करायचा आहे. आपल्याला देवी आईला आवाहन करायचंय. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. आणि एकशे आठ वेळेस झाल्यानंतर हे पूर्ण तुम्ही त्याच्यामध्ये टाकून देऊ शकतात. घरातले सगळ्यांनी मिळून केलं तरी पण चालेल. यानंतर सगळ्यात शेवटी खीरेची आहुती द्यायची, कारण खीर नैवेद्य आपण देवीला दाखवतोय, तर थोडं थोडं टाका, कारण ते विजायला नको. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे स्वाहा. तर अशा प्रकारे तुम्हाला मग एकशे आठ वेळेस परत खिरेची आहुती द्यायची. आता बघा, असा हा होम अतिशय महत्त्वाचा आहे, नक्की करा. हा होम तुम्ही जर घरी केला तर तुमच्या घरामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडतील आणि हा होम तुमच्या घरामध्ये झालाच पाहिजे. नकारात्मकता जी आहे तर ती दूर होण्यासाठी तुम्हाला हा स्वाहाकार, हा होम जो आहे, हवन जे आहे तर ते आपल्या घरी करायचंय. आता यामध्ये बघा, हे जे उरलेले राख आहे तर ते तुम्ही राख म्हणून थोडंसं ठेवा कपाळाला लावायला, बाकीचं तुम्ही ते झाडाला टाकू शकतात. या हवन करताना आपण संपूर्ण मनोभावे करायचं आहे, नक्की करा. देवी आईला प्रसन्न करण्यासाठी, घरातली नकारात्मकता घालवण्यासाठी, घरातल्या कटकटी भांडणं यामुळे संपतात, खूप तुम्हाला चांगले अनुभव येतील. आणि अग्निदेवाला आणि कुलस्वामिनीची क्षमा याचना मागायची आहे की हे देवी आई, मी माझ्या यथाशक्तीने हे हवन केलं केलेलं आहे, यामध्ये काही नकळतपणे चूक झाली असेल तर मला माफी असावी, असं एकदा क्षमा मागायची आहे. नक्की करा, खूप महत्वाचं आहे महिलांनो. पौर्णिमेला करा, लक्ष्मीपूजनला करा. यामध्ये अंधश्रद्धा असं काही नाहीये. या धुराने जर्म्स, जीवाणू, कीटाणू सुद्धा मरतात, वातावरण शुद्ध होतं, त्यामुळे याला खूप महत्व आहे. तर असं हे हवन तुम्ही नक्की कराल अशी मी अपेक्षा करते. आणि हवनाची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.